नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न बघा येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, दिग्दर्शन हे मराठी मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा, दिग्दर्शन बघा हे मराठी मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील बाळशास्त्री जांभेकरांनी बघा दिग्दर्शन हे मराठी मासिक सुरू केलेलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, धर्मविवेचन बघा हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? धर्मविवेचन बघा हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी पहा धर्मविवेचन त्यांनी बघा लिहिलेला हा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले बघा समाजसुधारक खालीलपैकी व थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील बघा महात्मा ज्योतिबा फुले हे थॉमस पेन बघा यांच्या लेखनाने प्रभावित झालेले या ठिकाणी समाजसुधारक आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पहा, महाराष्ट्रामधलं सर्वात मोठ्या क्षमतेचं औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणतं आहे? बघा, महाराष्ट्रामधलं बघा सर्वात मोठे बघा या ठिकाणी औष्णिक बघा महाराष्ट्रामधलं सर्वात मोठे औष्णिक विद्युत बघा निर्मिती केंद्र हे बल्लारपूर. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था बघा राखण्याचं काम हे खालीलपैकी कोणाचे असते? जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था बघा राखण्याचं काम हे खालीलपैकी कोणाचं असते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील जिल्हाधिकारी यांचं बघा या ठिकाणी हे काम असते. प्रश्न क्रमांक सहावा पहा, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. बघा, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे बघा प्रामुख्याने जिप्समपासून ते मिळवले जाते. प्रश्न क्रमांक सातवा पहा, कांद्यामधलं अन्न हे खालीलपैकी कशाच्या स्वरूपामध्ये साठवलेले असते? बघा, कांद्यामधलं अन्न हे खालीलपैकी कशाच्या स्वरूपामध्ये साठवलेले असते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील कांद्यामधलं बघा अन्न हे कर्बोदके यांच्या स्वरूपामध्ये बघा साठवलेले अन्न असते.
प्रश्न क्रमांक आठवा पहा, खालीलपैकी कोणता धातू मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त बघा प्रमाणामध्ये आढळणारा धातू आहे? बघा, खालीलपैकी कोणता एक धातू मानवी बघा शरीरामध्ये सर्वाधिक आढळणारा धातू आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. बघा, कॅल्शियम बघा मानवी बघा शरीरामध्ये बघा सर्वाधिक आढळणारा धातू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? बघा, सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? बघा, परीक्षेमध्ये हा पण प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, सौर ऊर्जा बघा तर हायड्रोजनचं बघा हेलियममध्ये रूपांतर झाल्यामुळे बघा सौर ऊर्जा ही उत्पन्न होत असते. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10वा पहा, सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती आहे? सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती वस्तू आहे? बघा, हिरा ही सर्वात कठीण या ठिकाणी वस्तू आहे. प्रश्न क्रमांक 11वा पहा, इन्सॅट उपग्रह बघा इन्सॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, इन्सॅट उपग्रह बघा यांचं मुख्य नियंत्रण सुविधा असलेलं बघा जे की हासन, जे की कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरुंधती रॉय यांना खालीलपैकी कोणत्या एका कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक हे प्राप्त झाले? बघा, अरुंधती रॉय यांना खालीलपैकी कोणत्या एका बघा कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक हे प्राप्त झाले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. The God of Small Things बघा या कादंबरीसाठी बघा त्यांना बुकर पारितोषिक बघा हे प्राप्त झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, खासी बघा ही आदिवासी जमाती खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी जमाती? बघा, खासी बघा ही जमाती कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी जमाती आहे? बघा, आसाम आणि बघा मेघालय बघा या राज्यामध्ये बघा प्रामुख्याने आढळणारी खासी ही जमाती आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता एक देश बघा सार्क या संघटनेचं सदस्य राष्ट्र नाही? बघा, सार्क या संघटनेमध्ये बघा एकूण 8 राष्ट्र आहेत. बघा, यापैकी कोणतं एक राष्ट्र पहा सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा, इंडोनेशिया बघा हा सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही. प्रश्न क्रमांक पुढचा, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा, स्वामी दयानंद सरस्वती यांनी पहा सत्यार्थ प्रकाश हा त्यांनी बघा लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, हुंडा प्रतिबंधक हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत झालेला? बघा, हुंडा प्रतिबंधक हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत झालेला तो कायदा आहे? बघा, हुंडा प्रतिबंधक हा कायदा बघा सन 1961 या वर्षी पहा हुंडा प्रतिबंधक हा कायदा संमत झालेला तो कायदा आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सावित्रीबाई फुले यांनी पहा सुबोध रत्नाकर हा लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, पश्चिम घाटाच्या पश्चिमेला कोणत्या प्रकारचा पाऊस पहा पश्चिम घाटाच्या पश्चिमेला कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 पहा, पश्चिम घाटाच्या बघा पश्चिमेला प्रतिरोध या प्रकारचा पाऊस हा पडतो. प्रश्न क्रमांक 19 पहा, खालीलपैकी कोणते शहर हे भारताचे मँचेस्टर शहर होय? बघा खालीलपैकी कोणते शहर बघा भारताचे मँचेस्टर शहर होय? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 आहे, अहमदाबाद बघा हे शहर भारताचे मँचेस्टर शहर होय. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये बघा समान नागरी कायदा यांची बघा तरतूद करण्यात आलेली आहे? समान नागरी कायदा बघा, समान नागरिक कायदा बघा यांची तरतूद कलम बघा 44 मध्ये बघा समान नागरिक कायदा यांची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अणुभट्ट्यामधील बघा अणुभट्ट्यामधील बघा श्रृंखला अभिक्रिया नियंत्रित बघा करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या दांड्यांचा वापर केला जातो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा अणुभट्ट्यामधील बघा श्रृंखला अभिक्रिया बघा नियंत्रित बघा करण्यासाठी कॅडमियमच्या ठिकाणी दांड्यांचा वापर या ठिकाणी केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामध्ये बघा सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र खालीलपैकी कोणत्या देशामध्ये? जगामध्ये सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र कोणत्या एका देशामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा जपान या देशामध्ये बघा सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक बघा, भारतामध्ये बघा हरित क्रांतीला सुरुवात खालीलपैकी बघा भारतामध्ये बघा हरित क्रांतीला सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा सन 1965 बघा या वर्षी भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात झाली होती. प्रश्न क्रमांक सार्स हा रोग खालीलपैकी कशावर परिणाम करतो? बघा सार्स हा रोग खालीलपैकी कशावर परिणाम करतो? बघा सार्स हा रोग बघा या ठिकाणी श्वसन क्रिया यांच्यावर या ठिकाणी परिणाम करतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वनस्पतीच्या वाढीसाठी खालीलपैकी कोणता घटक हा खूप महत्त्वाचा असतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा वनस्पतीच्या वाढीसाठी बघा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे नायट्रोजन हा घटक वनस्पतीच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचा घटक असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वातावरणामध्ये तापमानाची वाढ खालीलपैकी कोणत्या वायूमुळे होते? वातावरणामध्ये बघा तापमानाची वाढ कोणत्या वायूमुळे होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कार्बन डायऑक्साईड बघा या वायूमुळे वातावरणामध्ये बघा तापमानामध्ये वाढ होत असते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक हे खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक कोणाचं पुस्तक आहे? बघा जॉर्ज ऑरवेल यांचे या ठिकाणी हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणतं राज्य हे भाषिक तत्वावर स्थापन झालेलं ते पहिले राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. बघा आंध्र प्रदेश बघा हे राज्य भाषिक आधारावर बघा स्थापन झालेलं या ठिकाणी ते पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये बघा 20 कलमी या कार्यक्रमाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली? बघा भारतामध्ये बघा 20 कलमी या कार्यक्रमाची बघा सुरुवात इंदिरा गांधी यांनी केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा, चांदोली हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? चांदोली बघा चांदोली बघा हे अभयारण्य सांगली या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. बघा या ठिकाणी मराठी व्याकरणचे काही प्रश्न आहेत, मराठी व्याकरणचे प्रश्न पाहूयात. बघा मराठी व्याकरणामध्ये बघा विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे बघा एकूण 8 प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स ला नाते बघा हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? स ला नाते. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, चतुर्थी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी अनेक वचन शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा अनेक वचन बघा या ठिकाणी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा ढेकळांचा या ठिकाणी अनेक वचन या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी बघा सर्वनामापैकी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा तृतीय पुरुषवाचक सर्वनाम बघा त्या या ठिकाणी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, विशेषणाचे मुख्य प्रकार एकूण किती पडतात? विशेषणाचे बघा एकूण मुख्य प्रकार खालीलपैकी किती पडतात? बघा विशेषणाचे बघा एकूण मुख्य प्रकार या ठिकाणी एकूण 3 विशेषणाचे मुख्य प्रकार पडतात. प्रश्न क्रमांक 6 पहा, हल्ली महागाई वाढली आहे. अधोरेखित बघा शब्दाचा या ठिकाणी आपल्याला क्रियाविशेषणाचा अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. हल्ली बघा हल्ली बघा कालदर्शक या ठिकाणी क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार राहील. प्रश्न क्रमांक 7 पहा, तोंडपाठ या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? तोंडपाठ, तोंडाने पाठ. बघा तोंडपाठ या शब्दामध्ये बघा तत्पुरुष समास या प्रकारचा समास आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा, कलागती लावणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. कलागती लावणे बघा कलागती लावणे म्हणजे बघा चहाडी करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा उपहास या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? उपहास. बघा उपहास या शब्दाचा समानार्थी शब्द बघा बघा, चेष्टा या ठिकाणी उपहास या ठिकाणी समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 10वा, इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा तर त्यांना अरेराव या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बघा, अनल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? पहा, अनल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका आपल्याकडे बघा 5000 प्रश्नसंग्रह असलेलं एक PDF आहे, त्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच सर्व IMP PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.